नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका नवीन दिवसाबरोबर माझा यूट्यूब चॅनल संजीवनी अध्यात्मवर. सद्गुरूंची गाथा यामध्ये मी सिद्धारूढ महाराजांचे आत्मचरित्र बेल तिसरा. जो मनापासून हरिनाम घेतो त्याच्या पुढे यमदूतच नव्हे तर यमराजही आपले मस्तक नमवितो. असे असता त्या हिंस्र पशूंची काय पिशात. मृकंड नावाचे एक ऋषी होते. त्यांनी सुपुत्र प्राप्तीच्या उद्देशाने एकोभावे अनुष्ठान आरंभिले. फक्त एक वेळ फळे सेवन करून अहोरात्र ओम नमः शिवाय या मंत्राचा ते घोष करीत असत. लवकरच त्यांच्या भक्तीला संतुष्ट होऊन एके दिवशी त्यांच्या पुढे शंकर प्रसन्न झाले. त्यांनी ऋषीला सुपुत्र प्राप्ती होईल, पण त्याचे आयुष्य फक्त 16 वर्षेच राहील असे सांगितले. पुढे लवकरच ऋषीला पुत्र झाला. मुलाचे नाव मार्कंडेय असे ठेवण्यात आले. 8व्या वर्षी त्यांचे मौजीबंधन केले. वयाच्या 15 वर्षापर्यंत तो सर्व विद्येत निपुण झाला. पण त्याचा मृतकाळ समीप येत चालला. या आठवणीने त्याची माता दिवसेंदिवस झुरू लागली. आपली माता येता जाता डोळे पुसत असल्याचे पाहून एके दिवशी मार्कंडेयाने तिला रडण्याचे कारण विचारले. तेव्हा तिने शंकराने दिलेल्या वराची हकीकत त्यास सांगितली आणि म्हणाली, बाळ, तुला कालपासून 16वे वर्ष लागले. यापुढे तू आमचा थोडक्याच दिवसाचा सोबती आहेस, म्हणून मला दुःख होत आहे. हे मातृदेवतेचे शब्द ऐकताच मार्कंडेय म्हणाला, आई, तू तीळ मात्रही शोक करू नकोस. ज्या शंकराच्या आशीर्वादाने माझा जन्म झाला आहे त्याच्याच कृपेने माझा मृत्यू निश्चित टळेल. मी आत्ताच्या आत्ता गावाबाहेर शिवालयात जाऊन एक मनाने शंकराची आराधना करीन आणि शंकराचा आशीर्वाद मिळवीन चिरंजीव होईपर्यंत. असे म्हणून त्याने आईवडिलांना साष्टांग नमस्कार केला. त्यासमयी मार्कंडेयला वडिलांनी देवळात जाता पण शंकरापुढे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करीत बस असे सांगितले. गुरुपदेश घेऊन मार्कंडेय जो घरातून निघाला तो थेट शिवालयात गेला आणि वडिलांच्या सूचनेप्रमाणे त्याने अनुष्ठान आरंभिले. त्यांच्या भक्तीच्या सामर्थ्याने त्याचे प्राण हरण करण्यात आले. यमदूत त्याच्या दृष्टीस पडले. त्या क्षणी त्याने शिवपिंडीला घट्ट मिठी मारली. यमदूत बराच वेळ उभे राहून शेवटी येथे आपले काहीच चालत नाही असे म्हणून ते तेथून परतले. दूतांच्याकडून वृत्तांत कळाल्यावर यमधर्म आपण स्वतः रेड्यावर बसून शिवालयात आला आणि दारातूनच मार्कंडेयवर फास टाकून हळूहळू तो फास खेचू लागला. तोच भक्त कैवारी श्रीशंकर पिंडीतून प्रकट झाले. त्यांनी यमधर्माला मारण्यासाठी जेव्हा त्रिशूल उगारला तेव्हा यमराजा शंकरांना शरण आला. त्यावर शंकरांनी यमधर्माला यावर माझ्या भक्तांच्याकडे तू दूतांनाही पाठवायचे नाही किंवा तू पण जावयाचे नाही असे निक्षून सांगितले. त्याप्रमाणे कबूल करून यमराजा स्वस्थानी गेला. यावरून प्रभूच्या नामाचा प्रताप कसा काय आहे ते लक्षात येण्यासारखे आहे. विषयात सदा मग्न असणारे मन थोडेसे परमेश्वराकडे वळू लागले की मनुष्यापुढे नाना प्रकारच्या अडचणी येतात. तेणेकरून मनुष्य भांबावून जातो आणि आपण कोठे चाललो आहोत याचे त्याला विस्मरण होऊन सहजच तो सरळ मार्गावरून आडमार्गाकडे वळतो. भीम व सोम यांचे पण तसेच झाले. त्यांची चलबलित झालेली वृत्ती पाहून सिद्धबाळ म्हणाले, बाबांनो, जगाचे सूत्र परमेश्वराच्या हातात आहे. त्याला जर आमचे रक्षण करावयाचे असेल तर तो या घोर अरण्यातही आम्हाला सुरक्षित ठेवील, नाहीतर घरात राहूनही आम्ही सुखी असू शकणार नाही. तुम्ही विनाकारण चिंता करता कशाला? चिंतेची मनाची शक्ती कमी होते. परमेश्वराचे नामस्मरण केल्याने मन सशक्त बनते आणि धैर्य स्थैर्य अंगी वानते. म्हणून तर वेद, शास्त्रे, पुराणे मानवाने तुम्हाला देवाच्या कृपेने दुर्लभ असा नरदेह प्राप्त झाला आहे, तेव्हा सद्गुरूंची कृपा संपादन करून एकवेळ मुक्त व्हा असे गर्जून सांगत आहेत. दुःख भोगणे हे कोणासही नकोच असते, पण कष्टावाचून सुख मिळेल तरी कसे? ध्रुवाचेच उदाहरण घ्या. वास्तविक तो श्रीमंतांचा मुलगा. उन्हातून रानातून फिरणे कधीच त्याला माहीत नव्हते. असे असूनसुद्धा त्याने अपरिमित कष्ट सहन केले की नाही? म्हणून तर त्याला परमेश्वराने दर्शन दिले. वास्तविक गुरे राखण्याच्या निमित्ताने रोज तुम्हाला विनात फिरून सवय आहे. पण आता या शाश्वत सुखाच्या मार्गात मात्र दमणूक होत आहे. याला इलाज नाही. माझ्याबरोबर तुमचाही उद्धार व्हावा या उद्देशाने तुम्हाला बरोबर नेण्यासाठी मी धडपडत आहे. तर तुम्हाला या मार्गाचे अवलंबन कसे जुळेल? हे सिद्धबाळाचे बोलणे ऐकून सोम म्हणाला, सिद्धा, याउपर तू काहीही बोलू नकोस. आम्हाला बिलकुल पटणार नाही. एखादची तू आमची पाठवणी कर म्हणजे झाले. त्यावर सिद्धबाळाने त्या उभयतांचा निरोप घेतला. आपल्या बऱ्यावाईटास दुसरा कोणी जबाबदार नसून आपले आपणच आहोत हे जेव्हा मनुष्याच्या लक्षात पूर्णपणे येते तेव्हाच तो सावध होतो, म्हणजे योग्य मार्गाला लागतो. तोवर त्याला गोते खावे लागतात. तहानलेल्या माणसाजवळ जरी भांडे नाही तरी तो नदीचे पाणी ओंजळीने का होईना दोन घोट पिऊन घेतो. पण ज्याला तहान लागलीच नाही तो मात्र नदीकाठी जाऊनही पाण्याला न शिवताच परत फिरेल. त्याप्रमाणे ज्याला खरोखर सुखप्राप्तीची तळमळ लागली आहे तो हर प्रयत्नाने सद्गुरूचा शोध करून त्यांच्याजवळ मार्गदर्शनार्थ अपेक्षा करील. परंतु ज्याला मुळीच तळमळ लागली नाही तो मात्र गुरुदर्शनाची दुर्लभ संधी चालून आली तरी ती मुद्दाम टाळण्याचा प्रयत्न करील. भूक लागली जसे मूल आईकडे धावत येते तद्वत खऱ्या सुखाची तळमळ लागल्यावर सिद्धबाळ सद्गुरूंच्या शोधार्थ पुढची वाट चालू लागला. आईभोवती मुले गोळा झाली म्हणजे मोठी मुले तिच्याकडे कोणी चेंडू भोवरा, कोणी विटीदांडू, कोणी बाहुली मागतात. त्या त्या वस्तू मिळाल्या की मुले आईपासून लांब जातात. पण एखादे लहान मूल असेल तर ते मात्र कोणत्याही वस्तूची अपेक्षा न करता आईने आपल्याला घ्यावे म्हणून रडते. त्याप्रमाणे प्रापंचिक जन देवाजवळ कोणी घर, कोणी संतती, कोणी संपत्ती इत्यादी मागतात. देवाने इच्छा पुरविली की त्यांच्यापासून लांब जातात.
म्हणजे देवाला विसरतात. पण मुमुक्षू मात्र सर्व विषय झुगारून देऊन दिवसेंदिवस अधिकाधिक देवाजवळ जाण्यास धडपडतो. चंदनाचे झाड शोधून त्याला विळखा घालून बैसे असे सापाला कोणी सांगावे लागत नाही. मुंग्यांना अमुक ठिकाणी गुळाची ढेप ठेवली आहे याबद्दल कोणी कळवावे लागत नाही. अथवा कमळातील मकरंद घेण्यासाठी भुंग्यांना आमंत्रण द्यावे लागत नाही. त्याप्रमाणे खऱ्या मुमुक्षूला आपल्या मूळ स्वरूपाकडे वळविण्याकरिता कोणाच्या आग्रहाची जरुरी लागत नाही. इतर पक्षी फळे खाऊन तृप्त होतात, पण चातक पक्षी मात्र पावसाचीच वाट पाहत असते. तद्वत इतर लोक अन्य साधनाने तृप्ती पावतात, परंतु मुमुक्षू म्हणजे केवळ मोक्षाची इच्छा करणारा हा मात्र गुरूंच्या कृपेचीच वाट पाहत असते. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.